Jalgaon Jamod तालुक्यातील पिंप्री खोद्री येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती एक ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी समाज सुधारणेसाठी केलेल्या कार्याचा उल्लेख व त्यांचे जीवनचरित्र याबाबत प्रसेनजित तायडे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रसेनजित पाटील, डॉक्टर प्रशांत राजपूत, वामन गुडेकर, संतोष तिलेराव, महादेव बापट, संतोष खोदरे, जितेंद्र सिंग चाहेल, गौतम शेगोकार यांच्यासह मातंग समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
नव्हता. काटेलवाल्यांचा पण तिकडे मला निरोप होता. त्यांचं संध्याकाळी पण त्यांना दुपारी भेटून आलो, तिथं पूजन करून आलो. तिथे असाच कार्यक्रम त्यांनी छोटेखानी कार्यक्रम ठेवला होता. थोडं पोचायला उशीर झाला माझ्यामुळे, एक तास कार्यक्रम लेट झाला, पाऊण तास एक तास कार्यक्रम, आणि त्याच्यामुळे आपण पाण्याच्या हाती लागलो. जर वेळेवर आलो असतो तर कदाचित पावसाच्या अगोदर आपला कार्यक्रम झालेला असता. तरी त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आज अण्णाभाऊंच्या या सर्व जयंतीच्या कार्य उपक्रमानिमित्त मामांनी फार सुंदर असं पूर्ण इतिहास, त्यांचा प्रवास, जन्मस्थळा जन्माच्या गाव वाटेगावपासून तर मुंबईपर्यंतचा पूर्ण प्रवास आपल्याला सांगितलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचा त्यांचा जो अण्णाभाऊंचा अण्णाभाऊ साठेच्या संदर्भातला एक महत्त्वाचा विषय, त्यांच्या जीवनाच्या उत्तरार्धामध्ये त्यांचा आणि बाबासाहेबांचं भेट झाली. बाबासाहेबांची आणि अण्णा अण्णाभाऊ साठेंची भेट जर दहा वर्ष अगोदर झाली असती, आठ दहा वर्ष अगोदर, तर अजूनही मोठी क्रांती या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये घडलेली असती. आज बोलणं सोपं आहे, आज आपल्याला काही वाटत नाही, परंतु विचार करा, एकशे चार वर्षाचं वय झालं असतं आज अण्णाभाऊ असते तर.